तर नमस्कार, आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे, कारण आज आपण चाललेलो आहोत एका राज्यस्तरीय गडारोहण स्पर्धा बघण्यासाठी. ही गडारोहण स्पर्धा आपली स्वराज्याची राजधानी म्हणजेच रायगडच्या इथे होणार आहे आणि जे रायगड स्मारक मंडळ आहे तर त्यांच्याद्वारे ही आयोजित केलेली आहे. आणि ह्या व्हिडिओचे दोन पार्ट आहेत, तर हा दुसरा पार्ट आहे. पहिला पार्टची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये असेल, नाही तर इकडे बघा हाय बटन येत आहे, तर तिथे क्लिक केलात तर ती तुम्हाला व्हिडिओ भेटेल. आणि आता चला आपण जाऊया गडारोहण स्पर्धा बघण्यासाठी. पण पहिले थांबा, पहिला या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे बेल आयकन दिसते त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे जे नवीन व्हिडिओ येतील तर त्या तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. तर चला आता आपण पुढे भेटूया. तर आता मी आहे किल्ले रायगडच्या पायथ्याशी असलेल्या ह्या पाचाड गावामध्ये. आणि इकडे जे रायगड स्मारक मंडळ आहे तर त्यांचं जे मेन नोंदणी कक्ष आहे तर तो इकडे आहे आणि इकडूनच नाश्ता वगैरे करून जे स्पर्धक आहेत तर ते निघणार आहेत स्पर्धेसाठी. आणि आता आम्ही पण निघतोय जिथून जो स्पर्धेचा स्टार्टिंग पॉइंट आहे तिथे जाण्यासाठी. आता आम्ही पोचलेलो आहोत जिथे जी स्पर्धेचा स्टार्टिंग पॉइंट आहे तिथे. आणि इकडे बघू शकता खूप सारे स्पर्धक इथे जमलेले आहेत. तर ही बघा ही स्टार्टिंग लाईन आहे. तर आता जे सगळे वयोगट आहेत तर त्यांना पंधरा पंधरा मिनिटांच्या अंतरावरून सोडण्यात येईल. त्यांना जी स्पर्धाचा स्टार्टिंग पॉइंट आहे ना तर ते थोडं लांब ठेवलंय, जो गडाचा पायथा आहे तिथून, कारण तिकडे जरा जास्त गर्दी होते गडाच्या पायथ्याशी आणि मग स्पर्धकांना धावण्यासाठी नीट जागा पण नाही भेटत, म्हणून थोडं आता लांबून स्टार्ट करताय तिकडे.
गडारोहण स्पर्धेची सुरुवात, पहिली बॅच सुरू.
मुलांचा दुसरा गट सोडून झाल्यावर मला इकडे माकड दिसले. तर असंच सगळे गट पंधरा पंधरा मिनिटांनी सोडले आणि मग मी निघालो रोपवेला जाण्यासाठी.
तर आता जी रायगड रोपवेची ट्रॉली आहे तर ती आलेली आहे आणि आता ह्याच्यातच बसून आपण जाणार आहोत किल्ले रायगडवर. तर गडावर जाईपर्यंत तुम्ही हा खूप सुंदर असा नजारा एन्जॉय करा. तर हा बघा रायगड रोपवेच्या इथला सुंदर व्ह्यू. तर आता रोपवेनी पोचलेलो आहोत किल्ले रायगडला. तर आता आपण जो स्पर्धेचा एंडिंग पॉइंट आहे तिथे जाऊया. जर तुम्ही रायगडला गेला असाल तर तुम्हाला बाजारपेठ माहितीच असेल, तर त्याच बाजारपेठच्या इथे आपल्या स्पर्धेचं एंडिंग पॉइंट आहे. तर आता आपण बाजारपेठेच्या इथे पोचलेलो आहोत आणि ही बघा बाजारपेठ. बाजारपेठेच्या साईडलाच आपली फिनिश लाईन आहे आणि आता बघूया आपण की तिथे कोण कोण स्पर्धक पोचलेत. तर इथे बघू शकता की हा जो छोटा रस्ता आहे तर तिथूनच आपला इकडे एंडिंग पॉइंट आहे. आणि आता अर्ध्या स्पर्धकांनी ही गडारोहण स्पर्धा पूर्ण केलेली आहे आणि अजून येत आहेत. आणि इकडे तुम्ही बघू शकता की जे वेगवेगळ्या गटानुसार रँक आहेत तर ते काढण्याचं काम चालू आहे. तर आता थोड्या वेळात बघा सगळे जे स्पर्धक आहेत तर ते आलेले आहेत आणि त्यांना इकडे बसवण्यात आलंय, कारण जे रँक आहेत आणि सर्टिफिकेट ते द्यायचे तर ते आता थोड्या वेळाने आपण बघूच. तर आता स्पर्धा वगैरे झालेली आहे आणि आता जे प्राईज डिस्ट्रीब्युशन असतं तर ते करणार आहेत, चालूच आहे. म्हणजे आता म्हणजे गाणं वगैरे बोलतायत आणि त्यानंतर मग पाय प्राईज डिस्ट्रीब्युशन करतील. तर ते पण सगळ्या गटांमध्ये आहे वेगवेगळ्या, तर ते पण दाखवील की कोणाला प्राईज भेटले ते गटांवाईज म्हणजे. तर आता तुम्हाला मी दाखवतो की कोण कोणाला त्यांच्या गटामध्ये फर्स्ट, सेकंड, थर्ड, फोर्थ आणि फिफ्थ असे रँक भेटलेले आहेत. तर हे होते महिलांचे रँक आणि आता आपण बघूया की पुरुषांमध्ये कोण कोणाला रँक भेटलेत. तर अशी काही होती ही दोन हजार पंचवीसची रायगड गडारोहन स्पर्धा. तर हा चौतीसवा वर्ष होता रायगड स्मारक मंडळचा. आणि आता ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ येतील तर त्या तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. आणि जी पहिल्या पार्टची लिंक आहे तर ती डिस्क्रिप्शनमध्येच आहे, तर ती पण व्हिडिओ नक्कीच बघा, कारण आदल्या दिवशी पण व्याख्यान झालं तर ते खूप भारीच होतं, तर ते पण नक्की बघा. आणि मी त्याच दिवशी रायगडला गेलेलो, स्टे केलेला म्हणजे आदल्या दिवशी, आणि मग सकाळी दुसऱ्या दिवशी लवकर उठून आम्ही गेलेलो गडारोहण स्पर्धेसाठी. तर आता भेटतो मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.